हॅलो फ्रेंड्स, तर आपलं या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर आता सावी ही नीताच्या रूममध्ये गेलेली असते. तर नीता म्हणते, सावी तू इथे कशी काय? तर सावी म्हणते, नीता वहिनी मी तुम्हाला एक प्लॅन सांगणार आहे, तो तुम्ही ऐकाल का? ऐकावाच लागेल नीता वहिनी तुम्हाला. मला जेलमधून का सुटण्यासाठी तुम्हाला हा प्लॅन करावाच लागेल. हे दागिन्याची पोटली धरा व ही पोटली, हे दागिने इराच्या रूममध्ये नेऊन ठेवा, असं सावी नीताला सांगत असते. लगेचच नीता वहिनी इराच्या रूममध्ये दागिने लपवण्यासाठी जाते. इकडे धैर्य पोलीस स्टेशनमधून आलेला असतो, खूप वैतागलेला असतो व विचारात असतो की सावी जेलमधून कुठे गेली असेल कोणास ठाऊक. व घरी येऊन मंजू व बाकी पोलिसांना पाहतो. तर सावीने जो पोलिसाचा ड्रेस वेअर केलेला असतो. धैर्यला थोडासा शक झाल्यासारखं वाटतं, पण तो त्याकडे दुर्लक्ष करतो व दामिनीला विचारू लागतो की आई हे सगळं काय चाललं आहे? पोलीस आपल्या घरी का आले आहेत व घराची अशी झडती का घेत आहेत? दामिनी मनात म्हणते की आता या पोराने सावीबद्दल काही वाईट साईड बोललं नाही तर बरं होईल. दामिनी म्हणते, हो धैर्य, हे पोलीस आपल्या घराची झडती घ्यायला आले आहेत. यांना असं वाटतंय की दागिने आपल्या घरामध्ये आहेत. तेवढ्यातच एक हवालदार पोलीस पळत येतो व म्हणतो, दागिने सापडले. मंजू बोलते, काय दागिने सापडले? मंजू बोलते, तुम्हाला हे सोनं कुठे सापडलं? तर पोलीस हवालदार म्हणतो, या मॅडमच्या रूममध्ये मला सोनं सापडलं. तर मंजू बोलते, कोण आहे ही? इरा. इरा नाव आहे तिचं. इरा आश्चर्यचकित होते, हे सोनं माझ्या रूममध्ये कसं काय आलं? हे सोनं मी घेतलेलं नाही आहे व माझ्या रूममध्ये कधी सोनंही नसतं. इरा घाबरू घाबरू जे काही वाटेल ते मनाला बोलू लागते व खूपच घाबरू लागते व तिला आता सुचतही नाही की मी काय करू. तर इकडे मंजू बोलते की पोलिसांशी खोटं बोलायला तुम्हाला लाज कशी काय वाटली नाही व त्या बिचाऱ्या सावीवरती तुम्ही आरोप केले. तर इरा म्हणते, आत्या सांगा ना या पोलिसांना की मी चोरी नाही केलेली आहे. मला खरंच माहिती नाहीत की हे दागिने कुठून माझ्या खोलीमध्ये आले. धैर्य सांगा ना या पोलिसांना, इरा म्हणते व धैर्य व दामिनी दोघेही इराकडे दुर्लक्ष करतात. मंजू बोलते, या चोरटीला अटक करा. इराला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतात. आता सावीच बेड्या घेऊन इराला अटक करण्यासाठी जाते व बेड्या घालायला लागते. तेवढ्यात इरा त्या सावीला ढकलून देते व सावीची टोपी, चष्मा सगळं खाली पडतं व सगळेजण तिला पाहून आश्चर्यचकित होतात की ही सावी इथे कसं काय आली. आता सावीलाही भीती वाटत असते. तर आता सावीच तिच्या हाताने मिशी काढते, चष्मा काढते व जी म्हस लावलेली असते तीही काढते व बोलते, मला ओळखलं का? मी सावी नाईक. मला ज्या माणसांनी त्रास दिला त्या मुजुमदारांचा मी बदला घ्यायला आलेली आहे. तर मित्रांनो, या पुढील भागामध्ये काय होईल हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.